नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट सेकंड इयरचे जे विद्यार्थी आहेत, direct second year diploma चे जे विद्यार्थी आहेत, त्यांचं आज सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस करायची आहे. तर कशी करायची त्याच्यावरती आपण डिटेल व्हिडिओ बनवूया. सगळ्यात अगोदर तुमचं लॉग इन करायचं आहे. ओके, लॉग इन केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. सगळ्यात अगोदर आपण चेक करायचं आहे की आपल्याला प्रिफरन्स नंबर किती नंबरचा लागला आहे. जर तुम्हाला एक नंबरचा प्रिफरन्स लागला असेल तर तुम्हाला दुसरं ऑप्शन येणार नाही बेटरमेंटचं, कारण तुमचा फॉर्म जो आहे तो ऑटो फ्रीज झालेला आहे, म्हणजे तुम्हाला याच ठिकाणी ॲडमिशन घ्यावं लागेल. ओके, तर सीट ॲक्सेप्टन्स करताना या प्रोसेस फॉलो करायच्या. कोणती? तर कॅन्डिडेट सगळ्यात अगोदर क्लिक here to complete, पहिल्या याच्यावर जर कंप्लीट केलं आपण तर इथे तुम्हाला चेक करावं लागतात एवढे पॅरामीटर्स, जसं की verify candidate type, Maharashtra type एक आहे, ओके करेक्ट आहे. कॅटेगरी एस सी बरोबर आहे. नंतर दहावीचे हे बारावीचे टोटल ॲग्रिगेट जे आहेत सहाशेपैकी चारशे बारा आहेत का ते चेक करायचं, करेक्ट आहे. तुम्ही चेक करा, एखाद्या वेळेस काय असू होऊ शकते की तुमचं बाय मिस्टेकली एखादा मार्क्स जर कमी जास्त असेल तर इथे सॉल्व्ह होतो. Okay, sixty seven, seventy five, seventy two, हां. आणि हे जेंडर जे आहे जेंडर व्यवस्थित बघायचं, मेल आहे की फिमेल आहे. मुलगा असेल तर मेल, मुलगी असेल तर फिमेल. ठीक आहे, त्याला क्लिक केलं. त्याच्यानंतर बघा खाली जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहेत, तीन डॉक्युमेंट. तुमची कॅटेगरी ओपन असेल तर तुम्हाला मे बी एक किंवा दोनच डॉक्युमेंट्स येऊ शकतात, है ना, ते डिपेंड करतं. हे बघून घेऊ आपण. दहावीची जी मार्कशीट आहे ओके आहे का? ओके आहे, है ना. तर काय केलं, एस एस सी मार्कशीट. सेकंडला कास्ट सर्टिफिकेट, याच्यामध्ये बघायचं, ओके कास्ट सर्टिफिकेट ओके आहे. आणि थर्ड नंबरला आहे एच एस सी मार्कशीट, तर H S C marksheet okay आहे. त्यानंतर प्रोसीड टू नेक्स्टवरती क्लिक करायचं. प्रोसीड टू नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी या स्टुडंटला काय आलं आहे, फक्त फर्स्ट प्रिफरन्स असल्यामुळे अलॉटेड ऑटो फ्रीज झालेला आहे, है ना. जर तुम्हाला पहिला ऑप्शन सोडून जर दोन नंबरपासून पुढचा कोणताही ऑप्शन जर आला असेल तर तुम्हाला काय होईल, या ठिकाणी दोन ऑप्शन मिळतील, एक तर फ्रीजचं भेटेल आणि दुसरं बेटरमेंटचं भेटेल. ज्या विद्यार्थ्याला जे कॉलेज अलॉट झालेलं आहे त्याच कॉलेजला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी फ्रीजवरती करायचं क्लिक, आणि ज्या विद्यार्थ्याला जी पहिला या राऊंडमध्ये लागलेलं कॉलेज सेव्ह ठेवायचं आहे आणि दुसऱ्या राऊंडमध्ये पण त्यांना काही ऑप्शन टाकायचे आहेत की या कॉलेजपेक्षा जर चांगलं कॉलेज मला भेटलं तर मी दुसऱ्या राऊंडमध्ये घ्यायला तयार आहे, अशी जर कंडिशन असेल तर त्यांनी बेटरमेंटवरती क्लिक करायचं आणि गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं. ओके, तर गेट ओ टी पीवरती क्लिक केला की तुमचं काय होईल, या ठिकाणी ओ टी पी जाईल तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती. ओके, तर तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा. आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, बेटरमेंट केल्यावर पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज लागलेलं आहे ते सेव्ह राहतं, पण जर सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला चांग दुसरं कॉलेज भेटलं तर पहिलंवालं कॅन्सल होतं, आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज भेटलं नाही तर तुमचं पहिल्या राऊंडमध्ये लागलेलं कॉलेज जे आहे ते रिझर्व्ह राहतं तुमच्यासाठी, है ना. ओके, मला वाटतं तुम्हाला समजलं असेल. आता ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकायचा इथे. या ठिकाणी ओ टी पी टाकल्यावरती प्रोसीडवरती क्लिक करायचं. प्रोसीडवरती क्लिक केलं की तुम्हाला एक हजार रुपये भरावे लागतात, है ना. ही फी जी असते ती सीट ॲक्सेप्टन्स फी असते, ही डायरेक्टली जाते डी टी ईला, ज्या साईटवरती आपण रजिस्ट्रेशन करतोय त्यांना जात असते. आता एक हजार रुपये आहे, पण एक हजार सहा रुपये लागतात तुम्हाला वरती. ठीक आहे, तर याच्यावरती जर क्लिक केलं तर आपल्याला ऑप्शन्स मिळत आहे खूप सारे. जसं आपण फोनपेनं स्कॅन करतो ते ऑप्शन पण मिळतं, क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल त्याचा पण यूज करू शकता तुम्ही, है ना. या ठिकाणी दाखवतो मी ओपन झाल्यानंतर. आता या ठिकाणी बघा तुम्हाला शो क्यू आर विचारते, तर शो क्यू आरवरती क्लिक केला तर तुम्हाला कंटिन्यू अँड पेवरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा क्यू आर कोड ओपन होईल. तर याला तुमच्या मोबाईलनं स्कॅन करा. स्कॅन करून त्याचं पेमेंट जे आहे ते पेमेंट तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे, मी पेमेंट करतोय याचं, है ना. हां, तर तुमचं पेमेंट कंप्लीट झालं की तुमचा फॉर्म जो आहे तो कंप्लीट झालेला आहे सीट ॲक्सेप्टन्सचा. याची जी प्रिंट आहे ही प्रिंट काय करायची, तुम्ही प्रिंट काढायची आणि ही प्रिंट घेऊन जायचं ज्या कॉलेजला तुमचा नंबर लागला आहे तिथे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलेलं असेल तर त्यांना ही प्रिंट फक्त सेव्ह करून ठेवा तुम्ही, कारण तुम्हाला ही प्रिंट घेऊन कॉलेजला जायची गरज नाही. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे पहिल्या राऊंडमध्ये फक्त त्यांनीच ही प्रिंट काढायची आणि तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत त्या ओरिजिनल डॉक्युमेंट्ससोबत तुम्ही काय करायचं, हे डॉक्युमेंट घेऊन जायचे. <clears throat> आता तुम्ही म्हणाल की सर डॉक्युमेंट घेऊन कोणते जायचे नेमके, तर बघा एफ सी व्हेरिफिकेशन केलं असेल तुम्ही, है ना. एफ सी व्हेरिफिकेशन केल्यावर तुमचे जे डॉक्युमेंट्स असतात इथे डॉक्युमेंटची लिस्ट असते, है ना. तर हे डॉक्युमेंट तुम्हाला काय करायचं, जो अगोदर रजिस्ट्रेशन फॉर्मची प्रिंट, त्याच्यानंतर ॲक्नॉलेजमेंट फॉर्मची प्रिंट, त्याच्यानंतर हे सगळे डॉक्युमेंट जे आहेत हे डॉक्युमेंट काय करायचे, सिक्वेन्सनं लावायचे.
आणि या ठिकाणी काय असतं की आपलं इन्कम सर्टिफिकेट वगैरे आपण अपलोड करत नसतो, बट तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस इन्कम सर्टिफिकेट लागतं, तुमचे पासपोर्ट साईजचे फोटो लागतात, बँकेचं पासबुक लागतं, आधार कार्डची झेरॉक्स लागते. हे डॉक्युमेंट तुम्ही सोबत कॅरी करून घ्या. ठीक आहे. तर तेवढे डॉक्युमेंट तुम्ही घेऊन जायचे आहेत सोबत आणि तुमची ॲडमिशन कन्फर्म करायची आहे. ॲडमिशन कन्फर्म करायच्या अगोदर तुम्ही काय करायचं आहे की ज्या कॉलेजला तुमचा नंबर लागला आहे त्या कॉलेजला पेमेंट कोणत्या स्वरूपामध्ये ॲक्सेप्ट करतात याच्यावरती काळजी घ्यायची आहे, है ना. तर काही कॉलेज काय करतात, डी डी ॲक्सेप्ट करतात फक्त. तर मग डी डी जर ॲक्सेप्ट करत असतील तर तुम्हाला बँकेमधून डी डी काढावा लागेल आणि कोणत्या नावानं काढायचा हे तुम्ही अगोदरच विचारून घ्या. ठीक आहे. एक्सपेक्ट असं असतं की ज्या कॉलेजला तुमचा नंबर लागला आहे एक दिवस अगोदर जाऊन तुम्ही तिथे कॉलेजला व्हिजिट करायची. व्हिजिट करून तिथे बघायचं की मुलांसाठी हॉस्टेल अवेलेबल आहे की नाही, हॉस्टेल नसेल तर जवळपास रूम वगैरे काय रेंट आहे, ही सगळी चौकशी आपल्याला अगोदर करावी लागते आणि नंतरच आपण काय करायचं त्या कॉलेजला जायचं की नाही हे ठरवायचं. अदरवाईज तुम्हाला दुसरा ऑप्शन असतो बेटरमेंट करायचा. ठीक आहे, तर तुम्ही बेटरमेंट तसं करू शकता, है ना. फक्त पहिल्या ऑप्शन ज्याला लागलं आहे त्याला दुसरी चॉईस नसते, त्याला त्याच कॉलेजला ॲडमिशन घ्यावं लागतं, है ना. आणि तुम्ही जर व्हॉट्सअपचा ग्रुप Join केला नसेल डायरेक्ट सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांनी तर तो ग्रुप Join करून घ्या. ज्याच्यामध्ये काय करणार आहे आपण तर पॉलिटेक्निक तुमचा कंप्लीट होण्यापर्यंत जे जे काही <coughs> सर्व प्रोसेस असते, जसे की परीक्षा फॉर्म भरणे, है ना, पोरांना क्वेश्चन पेपर कुठून मिळतात, मॉडेल आन्सर कुठून मिळतील, सगळी इन्फॉर्मेशन आपण या ग्रुपवरती देणार आहे. तर I hope तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे. आणि जर तुम्हाला कोणतं कॉलेज अलॉट झालं आहे हे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. ठीक आहे. तेवढाच आनंद होतो आम्हाला पण की, आणि या व्हिडिओ सिरीज जी आपण ॲडमिशनची बनवली त्याचा जर तुम्हाला थोडंफार बेनिफिट झाला असं वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून आम्हाला पण मोटिवेशन मिळेल, है ना. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.